नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Sarita's kitchen food food and ब्लॉग्समध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत तांबूल. अगदी सोपी रेसिपी आहे आणि हा आपला नवीन चॅनल आहे Sarita's kitchen food and blog, ज्यामध्ये मी घरामध्ये केल्या जाणाऱ्या हलक्या फुलक्या रेसिपीचे ब्लॉग शेअर करत असते आणि कधीकधी नवीन ट्राय केलेल्या रेसिपीज पण तुमच्यासोबत शेअर करत असते. तर नक्की सबस्क्राईब करा. आज आपण करणार आहोत तांबूल, जे नवरात्रीमध्ये खास देवीला केलं जातं. असं म्हणतात की देवीचा आवडता प्रसाद म्हणजे हे तांबूल. त्याचबरोबर हे नवरात्रीच्या उपवासामध्ये सुद्धा चालतं. काही काही ठिकाणी तर जेव्हा बायकांना फराळाला वगैरे बोलवतात तेव्हा तांबूल हातावर दिलं जातं. एकदम छान आणि सोपी रेसिपी आहे. अगदी म्हणजे तुम्हाला नवरात्रीतच करायचं असं काही नाही, तुम्हाला जर पान मुखवास करायचं असेल ना तर ही रेसिपी तुम्ही फॉलो करू शकता. खूप छान लागतं आणि एकदम सोपं आहे. तर त्यासाठी आपल्याला लागतात खाऊची पानं, ज्याला नागिनीची पानं म्हणतात, विन विड्याची पानं म्हणतात. तर इथं मी साधारण तर इथं मी पंचवीस ते तीस खाऊची पानं घेतलेली आहेत. थोडीशी कमी जास्त झाली तरी चालतात. ही मी स्वच्छ धुवून निथळायला ठेवली होती. आता एक स्वच्छ स्वयंपाकातला नॅपकिन घेतला आहे, जो मी फार असा काही पुसायला वापरत नाही, खास असे पदार्थ वगैरे पुसायचे असतील, करायचे असतील तर त्याला वापरते. आता ही पानं आपल्याला चांगली कोरडी करून घ्यायची आहेत. तर नॅपकिनवर अशी ठेवायची, यांना असं टिपून घ्यायचं. तर पान मुखवास हा खरं तर एकदा केला ना तर चांगला महिनाभर टिकतो. फक्त आपण इथं जे जिन्नस वापरतोय ते चांगले कोरडे असावेत, त्याला पाण्याचा स्पर्श नको. त्यामुळे जेव्हा आपण पानं धुवून घेतो ती चांगली निथळायची आणि चांगली पुसून घ्यायची. तुम्हाला अगदीच वाटलं तर हे तुम्ही फॅनखाली एक वीस मिनिटं ठेवून द्या, म्हणजे अजून चांगली सुकली जातील. मी याला चांगलं पुसून घेते. तर सगळी पानं मी चांगली कोरडी करून घेतली आहे. यांना पंधरा मिनटं फॅनखाली पण ठेवून घेतलं. तसं तर आमच्याकडे बघा हा आत्ता जो पान मुखवास केला ना <laughs> आठ दिवसामध्ये संपेल, त्यामुळं फार टेन्शन घ्यायची गरज नाही. आता मी काय करणार आहे, या पानाचं जे देठ आहे ते आपल्याला काढून टाकायचं. पुढचंही काढतात, असं म्हणतात की पानाच्या दोन्ही टोकं काढावीत आणि याला कापून घ्यायचं. सरळ दोन तीन पानं एकत्र करायची आणि यांना कापायचं. अशी चार पाच पानं एकत्र गुंडाळायची आणि त्यांना कापून घ्यायचं. तर पानं कापून घेतली. आता याचं बाकीचं साहित्य काय लागणार आहे ते बघूया. आता इथून पुढे अगदी एक पंधरा मिनिटामध्ये तांबूल तयार होईल. आता इथं मी साधारण अर्धी वाटी बडीशेप घेतली. अशी म्हणाल तर सहा ते सात मोठे चमचे बडीशेप आहे. याचं प्रमाण पण आवडीप्रमाणे कमी जास्त करा, पण बडीशेप आपल्याला चांगली निवडून घ्यायची आहे, त्यातले खडे काढून घ्यायचे आहेत. कोणतीही बडीशेप वापरा, ती लखनवी येते ती वापरा किंवा जाडी वापरली तरी चालेल. आता ही आपण मंद आचेवर छान भाजून घेऊ.
तर साधारण एक तीन ते चार मिनिटं मंद आचेवर भाजलं आणि आपली बडीशेप मस्त भाजून झालेली आहे. छान असा तडतड हळूहळू आवाज येतो त्याचा आणि याचा रंगसुद्धा बदललेला आहे. बडीशेप भाजत आली आहे. आता यामध्ये जात जाईल धनाडाळ दोन चमचे, सुक्या खोबऱ्याचा खीस दोन चमचे, दोन हिरव्या वेलची आणि दोन ते तीन लवंग. याला अगदी एक मिनिटभरासाठी भाजूया. तर बडीशेप भाजायला वेळ लागतो. खोबरं, धनाडाळ, ती तर धनाडाळ तर आधीच भाजलेली असते, खोबरं भाजायला अगदी पटकन होतं, त्यामुळे ते उशिरा घालायचं आणि एकत्र गरम करून घ्यायचं. यामध्ये मी तीळ वापरणार आहे, पण मी तीळ कच्चे वापरते. तुम्हाला जर तीळसुद्धा याच्यातच भाजून घ्यायचे असतील तरी पण चालेल. आणि हे घ्या, धनाडाळ, सुकं खोबरं, वेलदोडा आणि लवंग घालून याला अगदी दोन मिनिटं भाजलं. गॅस बंद केलाय, याला काढूया आणि पूर्ण गार होऊ देऊ. तर भाजलेले सगळे जिन्नस गार झालेले आहेत, याला मिक्सरमध्ये काढूया. यामध्येच घालू थोडीशी खडी साखर, एक चमचा पांढरे तीळ आणि याला जाडसर वाटू. तर याला आपल्याला खूप बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडच ठेवायचं. तर हे बघा, हे असं झालंय, छान झालंय ना. तर यामध्ये घालूया कापून घेतलेलं विड्याचं पान, त्याचबरोबर घालू एक चमचा ज्येष्ठमध पावडर, दोन चमचे गुलकंद, अगदी थोडासा चुना घालायचा आहे. तर इथं मी चुना अगदी नगभर घातलाय, म्हणजे आपली हरभऱ्याची डाळ असती ना तेवढ्या साईजचा चुना घाला, जास्त घालू नका, नाहीतर जिभेला सोलल्यासारखं होतं. चुना असा थोडासा आग करतो ना त्यामुळं. आणि याच्यामध्ये थोडासा कातसुद्धा घातला जातो, माझ्याकडे तर कात नाहीये म्हणून मी घालत नाही. त्याचबरोबर गुलकंद, ज्येष्ठमध याचं प्रमाण तुम्हाला थोडंफार कमी जास्त करायचं असेल तरी चालतं. आता हे सगळं आपल्याला खूप बारीक करायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं. एकदम बारीक केलं तर पेस्ट होईल आणि ती मजा राहणार नाही. थोडंसं ऑन ऑफ करतच एक दोन सेकंड फिरवून घेऊ असं, म्हणजे एकदा टूक इकडे करायचं, परत माघारी यायचं. बघूया, हे बघा मस्त झालाय हा, परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. असं टेक्स्चर पाहिजे. आता आपण काय करायचंय, याला जास्त दिवस टिकावं म्हणून आपण याला एका ताटामध्ये काढूया आणि याला फॅन खाली एक तासभर ठेवून द्यायचं आहे. उन्हात वगैरे ठेवू नका, फॅन खालीच ठेवायचं. म्हणजे थोडंसं हवा हवा लागली की याचा ओलसरपणा असतो तो थोडा कमी होतो आणि पान मुखवास किंवा तांबूल टिकायला मदत होते. त्यामुळे मी काय करते, याला आता ताटामध्ये असंच पसरवणार आहे, एक तासभर फॅन खाली ठेवून देणार आहे. त्यानंतर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला तर हा छान महिनाभर टिकेल, पण लक्षात घ्या पाण्याचा हात वगैरे लागून देऊ नका. आता मी काही याला उन्हामध्ये ठेव सॉरी फॅनखाली ठेवण्याची गरज नाही, कारण हा आठ दिवसामध्ये असाच संपणार आहे. वरच ठेवते, संध्याकाळपर्यंत यातला एवढा तरी संपून जाईल. मग का-, काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही तांबूलची रेसिपी नक्की करून बघा. नवरात्रामध्ये आवर्जून केली जाते. खरं तर नवरात्रामध्ये करण्याचं कारण माझ्या मते असं असतं की जेव्हा, अ, पावसाळा संपून थंडीला सुरुवात व्हायला लागलेली असते, हवेमध्ये बदल होतात, त्यामुळं पोटाचे विकार वाढतात, त्यामुळं आवर्जून असा हा पाचक तांबूल किंवा पाचक मुखवास केला जातो. एक निमित्त म्हणून असेल किंवा देवीचा प्रसाद म्हणून असेल, देवीला आवडतो म्हणून असेल, पण हो नवरात्राच्या उपवासाला हा चालतो. तर तुम्ही सुद्धा नवरात्रामध्ये ही रेसिपी नक्की करा. अगदी नवरात्रातच नाही, इतर वेळी सुद्धा करता येते. नक्की करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.